जर तुम्हाला लघवी करताना तीव्र वेदना किंवा जळजळ, लघवी कमी होणं, थेंब थेंब बाहेर येणं किंवा तुम्हाला किडनी स्टोन, वारंवार आजारी पडणं म्हणजेच कमी प्रतिकार शक्ती, टाईप टू मधुमेहाशी झुंजणं किंवा कामवासना कमी होण्याची तक्रार अशा कोणत्याही लघवीच्या समस्या असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या आयुर्वेदिक औषधी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ते तुम्हाला लक्षणीय फायदे देईल. ही औषधी वनस्पती इतर अनेक समस्यांसाठी देखील फायदेशीर ठरेल. मंडळी, आपण गोखरूबद्दल बोलत आहोत. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर करतो चर्चा. मंडळी, गोक्षुरा ज्याला अनेक ठिकाणी गोखरू, गोखरी, त्रिकंता, इंग्रजीत devil's thorn, goat's head, small caltrop आणि पंक्चर वाईन असंही म्हणतात. याचं वैज्ञानिक नाव ट्रिब्युलिस टेरिस्ट्रिस असं आहे. ही वनस्पती भारत, आशिया, आफ्रिका आणि युरोपच्या अनेक भागात, विशेषतः कोरड्या भागात आढळते. ती जमिनीवर पसरून वाढते. आयुर्वेदात गोक्षुराचा वापर वर्षानुवर्ष केला जातोय. तुम्हाला बहुतेकांना हे कामवासना वाढवणाऱ्या किंवा टेस्टोस्टेरॉन वाढवण्याच्या गुणधर्मांसाठी माहीत असेल, पण गोखरू बरेच फायदे देतं. कसं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर चर्चा करूया. याच्याशी संबंधित अनेक मिथ आहेत, जसे की अनेक कंपन्या हे केवळ टेस्टोस्टेरॉन बूस्टर म्हणून मार्केट करतात, परंतु यात किती सत्य आहे यावर देखील आपण चर्चा करू. याचं फळ आणि मूळ दोन्हीही वापरलं जातं. त्याचे फळ काटेरी असतं. गोक्षुरामध्ये शक्तिशाली मूत्रवर्धक गुणधर्म आहेत. आयुर्वेदात गोक्षुराला म्युट्रल म्हणजे मूत्रवर्धक, बाल्य म्हणजे शरीराला बळकटी देणारे आणि वृष लैंगिक शक्ती वाढवणारे मानलं जातं. हजारो वर्षापासून ते मूत्रपिंड, मूत्राशय आणि लैंगिक आरोग्य समस्यांवर उपचार करण्यासाठी वापरलं जाते. गोक्षुराचा वापर केवळ आयुर्वेदातच नाही तर चीनी औषधांमध्येही वर्षानुवर्ष केला जातोय. त्यात पॉलिफेनॉल नावाचे संयुग असतात जे शरीरात अँटीऑक्सिडंट्स म्हणून काम करतात. अनेक टेस्ट ट्यूब आणि प्राण्यांच्या अभ्यासातून असं दिसून आलं आहे की गोक्षुरातील हे अँटीऑक्सिडंट्स मूत्रपिंड, हृदय, यकृत आणि मेंदूच्या पेशींना नुकसानीपासून वाचवण्यास मदत करू शकतात. काही अभ्यासानुसार गोक्षुरा अल्फा ग्लुकोसिडेस आणि अल्फा अमायलेज सारख्या एन्झाईम्सच्या क्रियाकलापांना अवरोधित करते, जे कार्बोहायड्रेट्सचे विघटन करण्यात आणि त्यांचे सहज शोषण करण्यास मदत करतात. जेव्हा शरीर पचन संस्थेतून कार्बोहायड्रेट शोषून घेते आणि रक्तप्रवाहात सोडते तेव्हा रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते. म्हणून या एन्झाईम्सच्या क्रियाकलापांना अवरोधित केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास आणि या वाढी कमी करण्यासही मदत होते. म्हणूनच मधुमेहासाठी आयुर्वेदिक औषधांमध्ये गोक्षुरा समाविष्ट आहे.
शिवाय त्याच्या वेदनाशामक गुणधर्मांमुळे गोक्षुरा वेदनाशामक म्हणून देखील कार्य करते. या कारणास्तव संधिवात आणि डोकेदुखीसारख्या आजारांशी संबंधित अस्वस्थता कमी करण्यासाठी आयुर्वेदिक औषधांमध्ये याचा वापर केला जातो. गोक्षुरा कोणत्याही प्रकारच्या दीर्घकालीन वेदनांनी ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये वेदना कमी करून जीवनाची गुणवत्ता सुधारण्यास देखील मदत करू शकते. गोक्षुरा हृदयासाठी देखील चांगले मानले जाते. ते सामान्य रक्तदाब राखण्यास मदत करते. गोक्षुरा कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित करण्यास देखील मदत करते, जे निरोगी हृदयासाठी महत्त्वाचं आहे. हे तणाव कमी करते आणि शांतता आणि शांततेची भावना निर्माण करण्यास देखील मदत करते. गोक्षुरामध्ये दाहक विरोधी गुणधर्म देखील आहे. काही लोक ते चरबी बर्नर मानतात, तथापि मी तुम्हाला सांगते की ते चरबी जाळण्यास विशेषतः उपयुक्त नाही. खरं तर ते पाण्याचे प्रमाण कमी करते, ज्यामुळे शरीर थोडेसे टोन होते आणि वजन कमी होते, ज्यामुळे लोकांना असं वाटतं की चरबी जाळली जाते. पण हो, हे पाण्याचं प्रमाण आणि जळजळ कमी करण्यास निश्चितच मदत करतं. आता त्याच्या सर्वात लोकप्रिय फायद्यांबद्दल बोलूया. लैंगिक आरोग्य. गोक्षुराला अनेकदा टेस्टोस्टेरॉन बूस्टर म्हणून ओळखलं जातं. ही औषधी वनस्पती खरोखरच पुरुषांची शक्ती वाढवते का, की ही एक फक्त मिथ आहे? चला खोलवर जाणून घेऊया. एका इजिप्शियन अभ्यासात चाळीस ते सत्तर वयोगटातील पुरुष ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन आणि कमी टेस्टोस्टेरॉनचा त्रास होता त्यांच्यात लक्षणीय सुधारणा झाली आणि लैंगिक कार्यही त्यांचं सुधारलं. तथापि इतर अभ्यासांनी स्पष्टपणे दर्शवलं आहे की गोक्षुराचा निरोगी पुरुषांवर म्हणजे सामान्य टेस्टोस्टेरॉन पातळी असलेल्यांवर कोणताही महत्त्वपूर्ण परिणाम झाला नाही. याचा अर्थ असा की जर तुमचे हार्मोन्स सामान्य असतील तर तुम्हाला कोणताही परिणाम जाणवणार नाही. अनेक अभ्यासांमधून असंही दिसून आलं आहे की आंशिक अँड्रोजनची कमतरता असलेल्या किंवा खूप कमी टेस्टोस्टेरॉन असलेल्या पुरुषांना गोक्षुरापासून माफक सुधारणा झाल्या. तथापि खेळाडूंवर केलेल्या चाचण्यांमध्ये कोणतेही बदल दिसून आले नाही. खरं म्हणजे अभ्यासातून वारंवार असं दिसून आलंय की निरोगी तरुण पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची वाढ होत नाही. तथापि काही लोक कामवासना किंवा लैंगिक इच्छांमध्ये लक्षणीय सुधारणा नोंदवतात. म्हणूनच लोक असा विश्वास करतात की टेस्टोस्टेरॉनची पातळी देखील वाढली आहे. म्हणून जर तुम्ही असा विचार करत असाल की फक्त गोक्षुरा खाल्ल्याने तुमचा व्यायामशाळेतील कामगिरी आणि टेस्टोस्टेरॉनची पातळी दुप्पट होईल, तर तसं होणार नाही. तथापि जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा कमी टेस्टोस्टेरॉन सारखी वैद्यकीय स्थिती असेल आणि जर तुम्ही डॉक्टर किंवा वैद्यांच्या देखरेखीखाली गोक्षुरा घेतलं तर ते तुम्हाला काही प्रमाणात मदत करू शकतं.
जीवनशैली विसरू नका. चांगली झोप, योग्य आहार, व्यायाम आणि ताण व्यवस्थापन या सर्वांचा टेस्टोस्टेरॉनच्या पातळीवर आणि लैंगिक कार्यक्षमतेवर औषधी वनस्पतीपेक्षा जास्त परिणाम होतो. लोक बहुतेकदा गोक्षुराला केवळ पुरुषांच्या लैंगिक आरोग्यासाठी किंवा टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी एक औषधी वनस्पती मानतात. तथापि सत्य हे आहे की ते महिलांच्या आरोग्यासाठी सुद्धा तितकंच फायदेशीर आहे. महिलांमध्ये सर्वात सामान्य समस्या म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स, ज्यामध्ये अनियमित मासिक पाळी, mood swings, P C O S, P C O D सारख्या परिस्थिती आणि वारंवार थकवा येणं यांचा समावेश आहे. रजोनिवृत्ती दरम्यान अनेक शारीरिक समस्या देखील महिलांमध्ये उद्भवतात. या सर्वांचं मूळ कारण बहुतेकदा हार्मोनल इम्बॅलन्स असतं. गोक्षुरामध्ये आढळणारे नैसर्गिक संयुग शरीराच्या अंतस्त्रावी प्रणालीला आधार देतात, हार्मोनल बॅलन्स राखतात. गर्भधारणेची योजना आखणाऱ्या महिलांसाठी देखील गोक्षुरा फायदेशीर आहे. संशोधन आणि आयुर्वेदिक पद्धतीनुसार ते महिला प्रजनन प्रणालीला मजबूत करतं, गर्भाशय आणि स्नायूंना आधार देतं आणि नैसर्गिकरित्या प्रजनन क्षमता सुधारते. म्हणूनच ते अनेकदा महिलांना अश्वगंधा आणि शतावरी सोबत दिलं जातं. आणखी एक महत्वाचा महिलांसाठी फायदा म्हणजे ऊर्जा आणि सहनशक्ती वाढवणं. आजच्या जीवनशैलीत थकवा, अशक्तपणा आणि लैंगिक इच्छा कमी होणं हे सामान्य आहे. गोक्षुरामुळे ऊर्जेची पातळी वाढून चैतन्य वाढवतं आणि लैंगिक आरोग्याला देखील मदत करतं. तथापि एक गोष्ट लक्षात ठेवा, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टर किंवा आयुर्वेदिक तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय हे घेऊ नये. या टप्प्यात शरीर खूप संवेदनशील असतं आणि प्रत्येक औषधी वनस्पतीचे परिणाम वेगवेगळे असू शकतात. आता ते कसे वापरलं जावं यावर चर्चा करूया. gokshura powder, कॅप्सूल, गोळ्या किंवा काढा याच्या स्वरूपात घेतलं जाऊ शकतं. हे बहुतेकदा अश्वगंधा आणि Shilajit सोबत एकत्र केलं जातं, कारण ते पुरुषांची ऊर्जा, सहनशक्ती आणि कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढवतात. जर एखाद्या पुरुषाला ताण किंवा चिंतेमुळे लैंगिक कार्यक्षमतेत अडचणी येत असतील तर गोक्षुरा आणि अश्वगंधा यांचं मिश्रण एक प्रभावी संयोजन असू शकतं. ज्या पुरुषांना ऊर्जेची कमतरता आहे किंवा वयाशी संबंधित हार्मोनल समस्या आहेत त्यांच्यासाठी गोक्षुरा आणि Shilajit यांचं मिश्रण फायदेशीर ठरू शकतं. तथापि लक्षात ठेवा की व्यावसायिक Shilajit उत्पादनांमध्ये जड धातू असतात आणि त्यात भेसळ होण्याचा धोका जास्त असतो. म्हणून नेहमी शुद्ध आणि तृतीय पक्ष चाचणी केलेली उत्पादने निवडा. जर तुम्हाला त्याच्या संभाव्य दुष्परिणामांबद्दल प्रश्न पडत असेल तर त्याबद्दलही जाणून घेऊया.
सुदैवाने बहुतेक क्लिनिकल अभ्यासांमध्ये गोक्षुरा सुरक्षित असल्याचं आढळलंय. तथापि ते सर्वांसाठी पूर्णपणे सुरक्षित नाही. दीर्घकालीन यकृताच्या समस्या असलेल्यांनी ते घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण क्वचित प्रसंगी हे यकृताच्या कार्यावर परिणाम करत असल्याचं नोंदवलं गेलंय. ते रक्तदाब आणि मधुमेहाच्या औषधांशी इंटरॅक्शन करू शकतं आणि मूत्रवर्धक म्हणून ते लिथियम सारख्या औषधांची प्रभाविता देखील बदलू शकतं. म्हणून जर तुम्ही आधीच मधुमेह किंवा मूत्र संबंधित समस्यांसाठी औषधं घेत असाल तर ते आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय वापरू नका. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी ते वापरणं टाळावं, कारण त्यांच्यासाठी सुरक्षित डेटा उपलब्ध नाही. जर तुम्हाला गोक्षुराबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.